अंगणवाडी बालवाडी कर्मचारी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अंगणवाडी कर्मचाऱ्याला किमान वेतन तीन हजार तीस हजार मिळालंच पाहिजे. आज जाफराबाद तालुक्यामध्ये अंगणवाडी आणि आशा यांचा विविध मागण्यासाठीचा गेल्या कार्यकालामध्ये काय मिळालं आणि काय नाही मिळालं हे जाणून घेण्यासाठी, त्यांना जागृत करण्यासाठी आज या ठिकाणी जाफराबाद या ठिकाणी मेळावा ठेवलेला आहे. यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा, ग्रॅज्युटी, पेन्शन, वेतन, आशा आणि कर्मचारी, आशा गटप्रवर्तक अंगणवाडी हा एकच दुवा असल्याने, असंघटित कर्मचारी असल्याने शासनाने यांना किमान वेतन तीस हजार रुपये, पेन्शन, सामाजिक सुरक्षामध्ये हेल्थ इन्शुरन्ससारखा वैयक्तिक विमा लागू करावा, त्यांच्या कुटुंबाची काळजी घेणारा सामाजिक सुरक्षेमध्ये पी एफ असेल, जसं आपण पी एफच्या याच्यामधून त्यांना सगळा उपचार दिला जातो तसं अंगणवाडी आणि आशा आणि गटप्रवर्तकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून संघटनेची मागणी आहे. आणि येणाऱ्या कार्य का कार्यकाळामध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, या अर्थसंकल्पीय मग केंद्राचा अर्थसंकल्प असेल किंवा राज्याचा अर्थसंकल्प असेल, केंद्राने भरीव वाढ करावी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आणि आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन तीस हजार रुपये द्यावं, या पद्धतीची संघटनेची मागणी आहे आणि या ठिकाणी मेळाव्यामधून पुढे सिद्ध होणार आहे.
मी जाफराबाद तालुका वरुड पी एस सी गाव वरुड, आशा लता गणेश चिडे. आज आमचा जाफराबाद येथे आयटेक संघटनेच्या वतीनं मेळावा आयोजित केलेला होता. आमच्या विविध मागण्यावर इथं चर्चा झाली. शासनाने आम्हाला सेवेत कायम करावं, आमची वेतनवाढ करावी, आम्हाला आरोग्य कवच द्यावं. आशाताई, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सर्वांनासुद्धा आशा आरोग्य कवच द्यावं आणि वेतनवाढ द्यावी आणि सेवेत कायम करावं, आम्हाला वेतन लागू करावं. आमचं जे मानधन आहे ते प्रत्येक महिन्यात महिन्याच्या महिन्या आमच्या खात्यावर वर्ग करण्यात यावं, एवढी मी शासनाला आमच्या आशाताईच्या, अंगणवाडी ताईच्या व मदतनीस ताईच्या वतीने विनंती करते.